मुंबईतील भांडूप येथील सोनापुरातून एक चिमुकला हरवला आणि त्याच्याबरोबरच हरवली अनेकांची श्वास. काळजाचा ठाव घेणारी ही घटना सध्या संपूर्ण परिसरात भीतीचं आणि चिंतेचं वातावरण निर्माण करत आहे. ताज मोहसिन खान, वय केवळ चार वर्ष, नेहमी आपल्या बहिणीबरोबर खेळणारा हा निरागस चेहरा चार दिवसांपूर्वी आझादनगर सोनापूर येथील युसुफ चाळीतून अचानक बेपत्ता झाला. घराबाहेर खेळताना तो अचानक दिसेनासा झाला आणि एका क्षणात सगळं काही बदलून गेलं. ताज काही दिवसांपूर्वीच आपल्या आई वडिलांपासून दूर पुण्याहून मुंबईला आला होता. कुटुंबियांनी परिसर, गल्ली, बोळ, इमारतींच्या पायऱ्या, छत, झाडे झुडपं, अगदी पाण्याचे खडे सुद्धा पिंजून काढले, पण ताज कुठेच सापडला नाही. पावसाळा सुरू आहे आणि पावसाच्या पाण्यात वाहून जाण्याचे अनेक दुर्घटनेचे प्रकार अलीकडे घडले आहेत. पोलिसांनी या अनुषंगाने विविध शक्यतांचा विचार सुरू केला आहे आणि यासाठी दहा पथके ताजचा कसून शोध घेत आहेत. तो एखाद्या नाल्यात पडला की गटारीत वाहून गेला या शक्यता देखील पडताळण्यात येत आहेत. पोलिसांकडून शोध मोहीम सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. पोलिसांकडून जनतेला एकच आवाहन करण्यात आले आहे की ताज मोहसिन खान जर हा मुलगा कुठेही आढळून आला तर भांडूप पोलीस ठाण्याशी किंवा पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. ब्युरो न्यूज, शहर मुंबई.